नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सोळा, सतरा, अठरा जून दोन हजार चोवीस या तारखेचा तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्र राज्यात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज वादळी वारे, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात अतिजोरदार पाऊस देखील अचानक बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. पुढील तीन दिवसामध्ये वातावरणात अचानक मोठा बदल बघायला मिळणार आहे. अरबी समुद्र ते बंगालचा उपसागर तसेच दक्षिण भारत, पूर्व भारत या भागामध्ये बाष्पयुक्त वाऱ्याचा साठा मोठ्या प्रमाणात सक्रिय झाला असून मान्सून महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये दाखल झाला असून पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज असून तुरळक ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज हा मेघगर्जना, जोरदार वारा, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सोळा, सतरा, अठरा जून दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या बहुतांश ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा आणि आसपासचा परिसर हलका मध्यम पाऊस राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये विजयवाडा, विशाखापट्टणम, भुवनेश्वर, कांतामल, कोरबा, राऊरकेला, रायपूर, रामगुंडम मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. राऊरकेला, कोलकाता, धनबादलाही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तसे महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात असणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया विदर्भापासून. तर विदर्भातील गोंदिया जिल्ह्यापासून सुरुवात करूया. तर गोंदिया जिल्ह्याच्या उत्तर भागात पावसाचा अंदाजा गोबरवाही, निपाणी, डोंगरी, घाटंजी, वारासिवनी मध्यम स्वरूपात राहील. तुमसरला मध्यम हलका राहील. तिरोडा, चांगझरी, गोंदिया, गोरेगाव, आमगाव, लांजी, साखरीटोळा या भागातही मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. देवरी, चिंचोला, डोंगरगडला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. भंडारा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा चिंचकर, कोलेगाव, बोनगाव, कुरखेडा, बालेटोला मार्गाचा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. भंडारा जिल्ह्याच्या दक्षिण भागात लखनी, साकोली, संग्राणी, आडायल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेडलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी हलका मध्यम पाऊस या भागात राहील. तसेच रामटेक, असोली, कंधारी, घोटी, खरपसर मुसळधार पावसाचा अंदाज या भागामध्ये बघायला मिळणार आहे. नागपूर जिल्ह्याकडे कामठी, नागपूर, हिंगणा, पाचगाव, बुटीबोरी, डोरली, कमलेश्वर जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि पारशिवनी, कामठी, वनेरा, घोटी, बडीगाव, बिचवा, उमरी, सावने या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
वर्धा जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा आर्वी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात राहील. बुरीकोकटे, जामणी, वर्धा, तुळजापूर या भागातही मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. वर्धा, देवळी, कोल्हापूर, हिंगणघाट, वडनेर, वाडकी, पुणे जोरदार पावसाचा अंदाज वर्धा जिल्ह्याच्या या भागात राहील. आणि चंद्रपूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा मोरली, कुटवाडा, चरगबेकी, चिमूर, वरोरा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. वलनी, सिंदवई, भद्रावती तसेच बर्लापूर, कजवाली, पनिकार मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे चामोर्शी, गोट, मुलसावलीला जोरदार स्वरूपात राहील. गडचिरोली, नाटीचक, अरमोरी, दिगुरी, देसिंग, केमटीमेदा, कुरखेडा, बालिटोला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. मालवेरा, मुरमगाव, धनोरा या भागातही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कापसी, पंकजनला जोरदार पावसाचा अंदाज राहील. गिरवाडा, पाराकोट, एटापल्ली, भामरागड, पासेवाडा, सुंदरा जोरदार पावसाचा अंदाज या बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसे यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाजा दक्षिण पूर्व भागामध्ये धनोरा, पठाणबोरी, पेंढारी, पांढरकवडा, घाटंजी, करंजी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. रुई, जवई, अनिलाई मध्यम स्वरूपात राहील. ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. धारवा, नेर, लाटगेट, यवतमाळ, जामोडा या भागात जोरदार पावसाचा अंदाज राहील. अमरावती जिल्ह्याकडे फलेगाव, पुलगाव, धमनगाव रेल्वे, चांदूर, नांदगाव खंडेश्वर मध्यम स्वरूपात राहील. अमरावती, बडनेरा, मजारी हलका मध्यम राहील. तळेगाव, आष्टीलाई मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. जळखेडा, वरुड, नरखेडला जोरदार स्वरूपात राहील. मोर्शी, ब्राह्मणतडी, चांदूर बाजार, अचलपूर या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. अंजनगाव, सोजी, अकोट, हिरवाखेड, तेलोरा, अंद्रुणा, पातोडा मुसळधार पावसाचा अंदाज या भागात राहील. जळगाव जमत, पलसी, अंद्रुणा या भागातील जोरदार पावसाचा अंदाज आहे. दसराखेड, अदुल बुद्रुक, मलकापूर, बुलढाणा जिल्ह्याचा उत्तर परिसर जोरदार पावसाचा अंदाज राहील. अकोला जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये खामगाव, शेवगाव, बाळापूर, अकोला, बोरगाव, मंजू जोरदार पावसाचा अंदाज राहील. बुलढाणा जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये मलकापूर, दिघी, नांदुर्णा, बाबरगाव, पिंपरीगावली, मोठाला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. गिरडा, बुलढाणा, केलवड, चिखली, अहमदपूर, खुदनापूरलाही जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. मेहकर, डोंगाव, बहापूर, रिसोड, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकरलाही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, रेताड, मालेगाव जोरदार पावसाचा अंदाज आहे. मंगरुळपीर, करजना, खेडा, परतूर, महसूललाही बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. हिंगोली जिल्ह्याकडे हिंगोली, औंध, कळमनुरीलाही जोरदार स्वरूपात राहील. इनापूर, महागाव, माहूरला मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे उमरखेड, ढाकणी, मोरचुंदी, हिमायतनगर, तमसा आणि शिवानी जोलीलाही जोरदार पावसाचा अंदाज आहे. बसमत, पूर्णा, नांदेड वाघाला, मुखेड, पेटोमरी, कोंडलवाडी, धर्माबाद इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. परभणी जिल्ह्याकडे नरशी, कवठा, मुखेड, लोवा, बुजुर्ग इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. गंगाखेड, पालमला मध्यम स्वरूपात राहील. परभणी, झरी, बोरी, जिंतूर, मठ्ठा, परतूर, सेलू, आष्टी, पाथरी या भागातही बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता देगलूर रुदूर मध्यम स्वरूपात राहील आणि हाणेगाव, जाकाल, उदगीर, मोरकी, अचोला, श्रांतपाल मुसळधार पावसाचा अंदाज लातूर जिल्ह्याच्या या भागात राहील. बाटंजी, किल्लारी, निलंगणा इथे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खिंतोट, औसा, कोंड, बाडा, घाटेगाव, रेणापूर, बोकडा जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिवमध्ये नलदुर्ग, उर्टीला मुसळधार स्वरूपात राहील. तुळजापूर, वडोला, तांदवाडी, परभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. धाराशिव, कामेगाव, बेमली, एफशी पेठ इकडे जोरदार स्वरूपात राहील. कळंब, मासा, तारकेटबोम या परिसरात जोरदार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. बीड जिल्ह्याकडे धारूर, केज, यलम, चौसाळा, पाटोदा जोरदार पावसाचा अंदाज राहील. परळी, अंबेजोगाई, घाट नांदुरा, बर्दापूर, राणीसावगाव, गंगाखेडलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. सिलसत, सोनपेठ, मांजलगावला जोरदार स्वरूपात राहील. बीड, करकंब, भालगाव, जांभळी, गेवराई, उमापूरला जोरदार पावसाचा अंदाज राहील. जालना जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज आहे. मंगळूर, रामशेखोचोटा, तानवाडी, पानवाडी, अंबड, काचूर पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. गोलापांगरी, जालना, बदनापूरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. देऊळगाव राजा, दाभोळी, अहमदाबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, अनवाजंटा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. तर श्री छत्रपती संभाजीनगरच्या दक्षिण भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. अमरापूर, हंसापूर, उमापूरला जोरदार स्वरूपात राहील. वारीगौरी, ईश्वरनगर, काचूर पाचूर, श्री छत्रपती संभाजीनगर इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकीपाल, देगावणे, गंगापूरला हलका मध्यम राहील. अळगुपा, देवगाव, फुलंब्री, कन्नड, हतनूर, चाळीसगाव, साईगवन मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळगाव जिल्ह्याकडे भडगाव, पाचोरा इकडे जोरदार स्वरूपात राहील. पाहूर, जामनेरला जोरदार पावसाचा अंदाज आहे. जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, चोपडा, आव्हाड, हिरपुरा आणि धरणगाव, एरंडोल जोरदार पावसाचा अंदाज राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. चिमठाणे, नांद्राणे, घोडी, इसाले, सत्रेसेन हलका पाऊस राहील आणि खपांडे, नवारी, अंजंग, धुळे, अरबी, बोकरूड हलका पाऊस राहील आणि अरबी, बोकरूड, शेरळ, मेहुंबे, चाळीसगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज राहील. आणि नंदुरबार जिल्ह्याकडे पावसाची शक्यताही मालेगाव, अंजंग, निमशेवडी आणि ताहाराबाद या भागात राहील. उत्तरेकडे जोर कमी बघायला मिळणार आहे. दिवी, दुसाने, अंजाले, नंदुरबार, खरपाली, शहादा या भागात हलका मध्यम पाऊस बघायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्याकडे ताहाराबाद, औटी, सटाणा जोरदार स्वरूपात राहील. ओझर, कळवण आणि वणी, डोडांबे, चांदवडला जोरदार स्वरूपात राहील. मनमाड, कुसुमाडी, ममदापूर, नांदगावला जोरदार स्वरूपात राहील आणि लासलगाव, पाटोदा, निफाड, म्हासाकरे, निमगाव, सिन्नर, नाशिक, देवळी, लाडाची, अडसूळ, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज आहे. सिन्नर, पांढुर्ली, मुंडगाववाडी, वरे, तिरडे, डुबरे, समशेरपूर, नांदूर, शिंगोटे मुसळधार पावसाचा अंदाज आहे. आणि घाटमाथ्याकडे इगतपुरी, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक आणि खोडाले, सम्राट, गुंडा, उंबरपाडा, पिलवी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पालघर, मान्नर, सपाले, वाडा, परळी इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. वसई विरार, मीरा भाईंदर, भिवंडी, खडवाली, ठाणे, कल्याणमुली आणि बदलापूर, मुरबाड, शिवाले, वैशाखरी, आंबेगाव या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसे मध्य महाराष्ट्रातील अहमद अहिल्यानगरच्या भागामध्ये पावसाचा अंदाज संगमनेर, अकोला, शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला मध्यम स्वरूपात राहील. लोणी, संगमनेर, श्रीरामपूर, देवळी प्रवरा, वरवंडी, बनास, नेवासा, घोडेगाव, माका, वांबोरी, धनगरवाडी, माका या बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. अलियाने, टाकळी ढोकेश्वर, पारणे, सुपे, भालवानी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अहिल्यानगर, कुडगाव तसेच राळेगाव, सुरेगाव, जामखेड, काडा, आष्टी, कर्जत, कुलधरण इथे बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. मध्य महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्याकडे कडेगाव दोन, पडेगाव, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक, नार्वे, बोरी तसेच शिरूर मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. वाघोली, पुणे, सुसगाव, पुनावले, कसमा, शिंदे, खेडलाई बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. सोनापूर, व्याले तसेच सासवड, जेजुरी, बोरशिरवळ, मारगाव, जेजुरी या बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. टाला, इंदापूर, रोहा, नागोठाणा, आंबेकलवनलाई जोरदार स्वरूपात राहील. रायगड जिल्ह्याकडे चोंडी, पेंशरो, खोपोली, कसमातलाई जोरदार पावसाचा अंदाज बऱ्याच ठिकाणी बघायला मिळणार आहे. सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये गोरेगाव, महाड, वर्धन, मंथनगड, कलसीत आणि महाबळेश्वरलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. वाई, खंडाळा, लोणाद, नांदल, फलटण, बराड, शिंगणापूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सातारा, कोरेगाव, निंदाल, दहिवाडी, औंध, वडूज, पुसेवली, मायणी, विटा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. कोयना, पटण, आरळ, आरवाडे, ओसटफोट जोरदार पावसाचा अंदाज राहील. माकंजन, लोटे, चिपळूण आणि मारगाव, तांबे, गुहागर, दापोली, पाचपणी, कलसीत, मंदनगर या भागातही जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्याकडे मुलगुण, नेरवा, रत्नागिरी आणि संगमेश्वर, बेलकर, देवरुख, साक्रपा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. पूर्णगड तसेच लगतचा परिसर बघितला असता लांजा, वडापेठ आणि राजापूरलाही मुसळधार पावसाची शक्यता बऱ्याच ठिकाणी राहील. खारेपाटण, गगनबावडा, विजयदुर्ग, कुणकेश्वरलाही जबरदस्त पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या भागामध्ये कणकवली, पोईप, कासल, पैगणी मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अरुणा, पारसेम या भागातही जबरदस्त पावसाचा अंदाज आहे. आणि चांदगड, बेळगाव, बाची, कर्नाटक राज्याचा परिसर, गोवा राज्याचा परिसर या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कोल्हापूर जिल्ह्याकडे आजरा, नेसरी, अड्डाला मध्यम स्वरूपात राहील. कडेगाव, गारगोटी, कापसी, निपाणी, जैनवाडी, कागल, इस्पुर्ली मध्यम स्वरूपात राहील. परोळा, संगरूळ, कोल्हापूर, जितवेल, किनी, कोडाली, मलकापूर, कोकडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्याकडे सांगली, मालगाव, देसिंग, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, रायबाग, हिडकल, देवणकाठी या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज आहे. जळकटी, धागलपूर, कानामडी इकडे मुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोलापूर जिल्ह्याकडे घेरडी, चिनके, सांगोळे, महूद बुद्रुक, बालवानी, पंढरपूरलाही मुसळधार पावसाचा अंदाज राहील. अकलूज, माळशिरस, बेमले, टेंभुर्णी, करकंब, शेतपल, अरणगाव, वरबंग, पाणेगाव, बार्शीलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील. कुरुळ, बेलाटी, सोलापूर, वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटकरी, अलोर, तुगाव, उज्जैन, घोटाला या बऱ्याच ठिकाणी मुसळधार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे.
तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही ह्या चॅनलवरती नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.